श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. तर आजचा विषय आहे की मृत्यूनंतर आत्मा आपल्या घरात किती दिवस राहतो आणि पिंडदान का करावे, अशी थोडक्यात मी छान आणि अशी माहिती सांगते. गरुड पुराणामध्ये आपल्याला व्यक्तीच्या जीवन आणि मृत्यू या संबंध संबंधित भरपूर अशा गोष्टी पाहायला मिळतात की ज्या जाणून घेऊन कोणतीही व्यक्ती आपल्या जीवनाची गती सुधारू शकते. आत्मा शरीर सोडल्यानंतर किती दिवस घरात राहतो आणि आत्मा शरीर सोडल्यानंतर किती दिवसांमध्ये यम लोकांच्या मार्गावर चालण्यासाठी शरीरात शक्ती प्राप्त करतो हे आपण बघणार आहोत. आत्म्याचा जन्म आणि मृत्यू होत नाही. आत्म्याने या शरीरामध्ये जे काही पाप केले असेल, जे काही पुण्य केले असेल, त्यानुसार त्या आत्म्याचा पुढचा प्रवास हा निश्चित असतो. गरुड पुराणामध्ये पहिल्या अध्यायामध्ये वर्णन केलेले आहे, आत्म्याला घ्यायला आलेले यमदूत आत्म्याला चोवीस तासासाठी घेऊन जातात आणि त्या चोवीस तासामध्ये आत्म्याला त्याच्या कर्माचा लेखाजोखा दाखवला जातो. त्याने केलेल्या वाईट आणि चांगल्या कर्माचा पाडा वाचून दाखवला जातो आणि त्यानंतर आत्म्याला ज्या घरी त्यांनी त्याचा त्याग केलेला आहे, त्याच्या शरीराने त्याग केलेला आहे, त्याला तिथे सोडण्यात येते. आत्मा हा तेरा दिवस त्याच्या घरातच राहतो आणि हे तेरा दिवस संपल्यानंतर आत्म्याला प परत यम लोकांमध्ये नेण्यात येते. गरुड पुराणामध्ये याचे विस्तृत स्वरूपामध्ये अशा प्रकारे वर्णन केलेले आहे की जेव्हा व्यक्ती मृत्यूच्या जवळ असतो त्यावेळेस त्याच्यासमोर दोन्ही हातामध्ये दोरी, दंड धारण केलेले, दातां दातांना कडकड चावत असलेले, दोन्ही डोळे क्रोधांनी भरलेले यमाचे दोन दूत समोर येतात. ते कोळशासारखे काळे असतात. त्यांना बघून तो व्यक्ती मृत्यूच्या अगदी जवळ पोहोचला आहे असा कमजोर हृदय असलेला व्यक्ती खूप भयभीत होतो आणि त्याच्या शरीरातून आत्मा बाहेर पडतो. आत्मा हा अंगठ्या एवढा सूक्ष्म असतो. या अंगठ्या एवढ्या सूक्ष्म आत्म्याला यमदूत दोरीने बांधून यमलोकामध्ये घेऊन जातात. आत्मा हा त्याच्या घरी जाण्यासाठी खूप त्रस्त झालेला असतो, पण यमदूत त्याला खेचत खेचत घेऊन जातात.
घरच्यांचा शोक आक्रोश पाहून आत्मा आत्मा पण हा ओरडायला लागतो, रडायला लागतो. गरुड पुराणात असे म्हटले आहे की दोन तीन मुहूर्तामध्ये तो आत्मा यम लोकांमध्ये पोहोचतो आणि मग त्या आत्म्याला त्याच्या कर्माची शिक्षा ही भोगावीच लागते. पापी लोकांची पाप केलेले ह्याची संख्या एवढी जास्त असते की तुम्ही कितीही पिंडदान केले तरी त्या आत्म्याला शांती लागत नाही. पिंडदान केलेल्या आत्म्यालाच खायला दिले जाते आणि पिंडदान जर नाही केले तर कित्येक वर्ष, हजारो वर्ष आत्मा हा असाच भटकत असतो प्रेतरूपामध्ये, न काही खाता पिता. त्या आत्म्याच्या कर्मा कर्माचा कर्माचं जे फळ असतं त्या फळाचा जोपर्यंत नाश होत नाही तोपर्यंत त्याला मनुष्य शरीर भेटत नाही. त्यामुळेच पिंडदानाचे महत्त्व समजून मुलांनी दहा दिवसाचे पिंडदान करणे हे अत्यावश्यक आहे. गरुड पुराणानुसार प्रत्येक दिवशी केलेल्या पिंडाचे चार भागांमध्ये विभाजन केले आहे. त्यातील दोन पिंड तर मृत शरीराच्या पंचमहाभूतांच्या पुष्टीसाठी असतात. तिसरा भाग हा यमदूतांसाठी असतो, तर चौथा भाग हा आत्म्याला आहार प्राप्त होत असतो. नऊ दिवस आणि नऊ रात्र त्या पिंडांना प्राप्त करून त्या प्रेताचे शरीर बनते आणि दहाव्या दिवशी त्या शरीराला शक्ती प्राप्त होते. गरुड पुराणात सांगितलं आहे की शरीरावरती जरी अग्निसंस्कार झालेले असले तरीही पिंडदानामुळे त्या शरीराला सॉरी त्या प्रेताला एक हात लांब एवढे शरीर प्राप्त होते आणि त्याद्वारे तो यमलोकात जात असताना आपल्या चांगल्या कर्माची किंवा वाईट कर्माची फळे हा भोगत जातो. ही छोटीशी माहिती कशी वाटली सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.